एखाद्या गावातील तरुण मुलं जेव्हा एखाद्या गावामध्ये उतरतात तर मुळातच राजकीय हे असेल तर मी कधी येत नाही. म्हणजे ते खरोखरच गुंतागुंत असेल, ते अडचणीचं असेल तेव्हाच येतो. आज ह्या मुलांनी माझे चार ते पाच वेळा आले, त्यांना मी बऱ्याच वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र जेव्हा मी कागदपत्र काही बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिथला गंभीरता थोडीशी लक्षात आली. आपल्या ग्रामसेवकांनी किंवा विस्तार अधिकाऱ्यांनी काय ह्या संदर्भात केले एवढं सांगा आणि आता पुढे काय करणार?
नाही, त्यांचा अर्ज आलेत ना, त्यात पहिले तीन विषय आहेत, बरोबर. एक त्यांचं परवा तुमचं म्हणणं होतं की माहितीच्या अधिकाराची माहिती मिळाली नाही आणि त्याची सुनावणी, त्या सुनावणीचं पत्र आपल्याला मिळालं, तेरा तारखेला सुनावणी लावली.
नाही मॅडम, एक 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 त्या प्रश्नावरती मला सांगा, जेव्हा म्हणजे कायदेशीर झालं, त्यांनी माहिती न दिल्यामुळे परत पुढे लागणार हे कायदेशीर झालं.
हा,
आपण एक वरिष्ठ अधिकारी म्हणून जेव्हा तुमचे ग्रामसेवक किंवा तुमच्या संबंधित व्यक्ती जेव्हा माहिती देत नाही त्याचं कारण काय? मी असाच प्रश्न करतो, कायदेशीर वकील म्हणून विचारत नाही. म्हणजे तुम्ही एक बीडीओ या नात्यानं सांगा की त्यांनी म्हणजे त्यांनी नाही म्हणायचं, परत त्याच्यावरती आम्ही अपील करायचं, परत तुम्ही नाही म्हणायचं, परत वरती अपील करायचं. मागे जो म्हणून याचा विषय झाला तो माहितीच्या अधिकारातून मेला बिचारा, यायचं सोडून दिला त्यांनी, बरोबर आहे? म्हणजे माहितीच्या अधिकाराचं फक्त नुसतं आम्ही माहिती मागवत बसायचे, तुम्ही नाही म्हणायचं, परत नाही म्हणायचं. फक्त एक साधा प्रश्न विचारा, माहिती का दिली नाही त्यांनी?
त्याबाबत विषय
हो, समोर या तुम्ही, समोर इकडे फ्रंटला या.
तुम्ही साहेब का माहिती दिला नाही?
नाही सर, कसं आहे, माहिती मी का काढून ठेवली आहे थोडीफार, अजून थोडी काढायची आहे म्हणून म्हणून जायची मग थांबली.
किती दिवस झाले?
परत कसं माझ्याकडे दोन गाव असल्यामुळे जरा इकडे तिकडे जरा
मला सांगा, तुम्ही ग्रामसेवक आहे, बरोबर आहे? माहिती किती दिवसात द्यायची? माहितीच्या अधिकाराचा कायदा काय सांगतो, किती दिवसात माहिती दिली पाहिजे?
नाही महिन्याच्या
जरा पाणी पाणी.
हा, एक महिना म्हणजे किती दिवस?
महिन्याच्या तीस दिवस
तीस दिवस तुम्हाला दिले, काही दोन चार दिवस दिले सांगा. तीस दिवस तुम्हाला देऊन सुद्धा तुम्ही जर माहिती देत नसाल आणि आता माहिती काढतो ही अर्धवट जर उत्तर देत असाल म्हणजे तुमची इच्छा काय की परत
नाही काढून नाही देणार मला तुम्ही.
माहिती देणार नाही? आता तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. जेव्हा आता अपील लागणार ना तेव्हा ती माहिती तर द्यावीच लागेल. मात्र जेव्हा माहिती तुम्ही देत नसताना कसूर करताय त्यावेळेला बीडीओ मॅडम तुमच्यावरती कारवाई करतात, माहिती आहे ना मॅडम? आता हा जो पॉईंट आहे ना, माझं लक्ष असणार आहे ते तुमच्या कारवाईवरती असणार आहे. मी तुम्हाला माणुसकीच्या नजरेनं हा प्रश्न का विचारला माहितीये? तुम्ही तुम्हाला काय झालंय, मोठ्या कारवाई कधी झाल्या नाहीत म्हणून तुम्ही बिनधास्तपणे आहे सगळं, असं करू नका. आज एक लक्षात घ्या, जेव्हा अपील होलं जात जात आहे तेव्हा जो संबंधित अधिकारी माहिती देत नाही त्याच्यावरती कारवाई होते, माहिती आहे ना? माझं लक्ष मॅडम असते, बरोबर आहे की नाही सांगा? खास लक्ष असणार आहे. तिथल्या मागे बीडीओना पंचवीस हजार रुपये मी दंड केलाय, बीडीओना. लक्षात आलं काय? पुण्यापर्यंत गेलो होतो, मात्र पुढे जायला मला लावू नका. आता तुमच्या हातात गेले ना, बघतो मग पुढे काय करायचे. आता मॅडम तुमच्या हातात आहे ते, बरोबर आहे?
नाही, ऐका ना, आपण चर्चा चर्चा करूया आता या विषयाबाबत चर्चा करूया.
हा बर, हा हा
म्हणूनच मी सगळ्यांना म्हणत होते मगापासून की चर्चा करूया की काय, ठीक आहे, गाव स्तरावर काय विषय असतील काही असेल आपण चर्चा करून त्यातून मार्ग काढू. त्यात असं नाही की कोणाची दिशाभूल करा, आपल्या आहे त्यानुसार चर्चा करू. आता त्या दिवशी हे आले त्यावेळी त्यांनी सांगितलं की माहिती अधिकाराचा मुद्दा सांगितला, दुसरे काही कामं झाले, एक मला फक्त त्यांनी काहीतरी हे दाखवलं, फोटो दाखवले त्या कामाबाबतचे आहे, तर त्या कामाबाबतची माहिती मी त्यांना त्या दिवशी काढायला सांगितली, ती माहिती काढून त्यांना द्या अशा सूचना दिल्या. ती माहिती काढत आहेत, ती माहिती देतील तुम्हाला.
नाही, मला एक समजून द्या मॅडम, तेच तर दिवस हे बघा, एक तर मुळात मला सांगा मयत कोण होतं गावातलं?
हं?
मयताच्या नावावरती पैसे काढलाय?
नाही,
आहे आपल्याकडे रोजगार हमीतून रोजगार हमीतून पैसे काढलेले आहेत.
रोजगार हमीतून काढलेलं आहे. चौदा वर्ष झाले तो मयत आहे.
Death certificate.
Death certificate पाठीमागे जोडलेलं आहे.
परवा ऑडिट झालं की इश्यू क्लिअर केलं.
ऑडिट काढलेलं, ऑडिट काढलेलं आहे.
ते आहे ते कागद बघावं लागेल मला सगळं, त्यानुसार काय करूया. तुमचे जे कागद आहेत ह्या म्हणण्याच्या अनुषंगानं तुमचे जे कागद
नाही नाही, मला मला सांगा तो माणूस मयत आहे, ऑडिट झाले होते, ऑडिटमध्ये काय आले तुमचे विस्तार आहे तिकडे कोण?
हं.
माझ्या बाजूला तुम्ही येते, मला वाटलं दुसरी इकडे तरी कोणतरी असते.
नाही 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 नाही
रिकम्प्रेशन साहेब झाले, सामाजिक रिकम्प्रेशन झाले.
अच्छा हा, बरं साहेब, बरं साहेब सांगा आता हे जे मयत आहे बरोबर आहे, त्या मयताच्या नावावरती पैसे काढलेले आहेत?
नाही नाही विषयच कधी आहे नाही.
नाही नाही,
हा रोजगार रोजगार हमीचा
विषयच आता पहिल्यांदा.
रोजगार आहे.
आलेले नाहीतच म्हणून मॅडम नाही आम्ही
तुम्हाला एक एक साहेब सांगतो, हे मॅडम इकडे द्या, हे बघा आता ही जी काही त्यांनी रक्कम जी काढलेली आहे, काय किती रक्कम काढली ती?
जास्त रक्कम नाही आहे त्यांची, ती चार हजार पाचशे.
हं, हं. ठीक आहे, किती राहू दे रक्कम, एक एक लक्षात घ्या, त्यांच्या अंकाने सही मारले.
ते एक रुपया आहे.
हे बघा, सही केलेली आहे आणि त्यांचं डेथ सर्टिफिकेट पाठीमागे सुरेश बाबू आणि त्यांचं पाठीमागे डेथ सर्टिफिकेट आहे.
अच्छा, सुरेश बाळू, सुरेश बाळू कांबळे,
त्या दिवशी तुम्ही तुम्हाला माहिती सांगितली की त्या ऑडिटरांनी
मला एक साहेब सांगा, सुरेश बाळू कांबळे
कुणाला सांगितले?
त्या दिवशी किती सभेमध्ये
नाही काय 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 माहिती कसली मला सांगा, सुरेश बाळू कांबळे
कुणाला सांगितले?
त्या
जिवंत आहे काय?
कुणी कुणाला सांगितलं?
ऑडिटरांनी नाही तर हा विषय तुम्ही उपस्थित केला त्यावेळी सांगितलं की
काय सांगितलं?
नाही मग
काय सांगितलं मला?
ते तुम्हाला मास्टर नंबर वगैरे ते सेम दाखवून होतं
अहो, ते रोजगार हमीचं वेगळं, हे रोजगार हमीच्या नावावर मयत माणसाच्या नावावर पैसे काढलेले ते सांगायला आम्ही.
सुरेश बाळू कांबळे हे मयत आहेत की जिवंत आहेत?
बघायला पाहिजे माझ्या कालावधीत काय ते
बघायला पाहिजे नाही, तुम्हाला बघायला पाहिजे म्हणाला. मग ते कागदपत्र आम्ही आम्ही लिहिलंय,
मैतानी तर मी तर कुणाची काय नावं काढली म्हणजे रक्कम काढली
मग ते आम्ही तयार केले काय? डेथ सर्टिफिकेट आम्ही तयार केलंय
तुम्ही एक साहेब सांगू, हा
नाही नाही हे काम काम कुठलं आहे? रोजगार म्हणजे
यांच्याकडे काम असेल, काम कुठलं आहे?
त्यांच्याकडे रोजगारांच काय
काय? रोजगार हमीच आहे.
रोजगार हमीचं काम आहे का? कसलं काम आहे?
कशाचं काम कसलं काम केलं?
वृक्ष लागवडच,
सार्वजनिक काम आहे, वृक्ष
वृक्ष लागवड
वृक्ष लागवडमध्ये
वृक्ष लागवड, वृक्ष लागवड ना,
लागवडचं आहे.
हम्म
काजू
वृक्ष
वृक्ष लागवड
वृक्ष लागवड
ना
परत हे ह्या गावचा व्यक्ती त्या गावात कामाला गेला असं
वृक्ष लागवड
कामाचं ते नाही, वृक्ष वृक्ष लागवड
दाखवलेलं आहे थोडे. पण फक्त आम्ही एकच मुद्दा काय घेतलो, ज्याचे प्रूफ आहे तेवढाच घेतलाय आम्ही मुद्दा.
आहे बरोबर तुमचं. हे वृक्ष लागवडीचं ना,
हा हा
म्हणजे कृषी
ते मजूर म्हणून
हे काम कृषीच्या विभागाने केलेलं असणार आहे.
विभागाकडं,
बर,
कृषी तालुका कृषी विभागाचं.
तालुका कृषी अधिकारी.
हे खरं वृक्ष लागवडीचं नाही, त्यांचं घरकुल झालंय, घरकुलचे पुरे हप्ते मिळाले. याचे परत वीस हजाराचा एक हप्ता मिळायचा आहे, परत शेवटचा हप्ता रोजगार हमीचा मिळायचा आहे. त्यांच्या मिसेसच्या नावाचं आहे.
ते मजूर म्हणून घेतले ते दुसरे नाव म्हणतात ना.
नाही, असू द्या की मजूर म्हणून, पण हे काम कुठल्या रोजगार हमी योजनेतलं कुठल्या कामाचं आहे? तुमचं घरकुलचं आहे, कृषी
हा. दोनच काम आहेत बरं, एक वृक्ष लागवड आणि घरकुलचे दोनच काम आहेत.
साल लिहिलेलं आहे बघा.
चार एक चोवीस ते एकतीस तीन पंचवीस.
बरं, कोण होतं त्यावेळेस?
त्यावेळी मी.
तुम्ही होता. घरकुलचं हे ग्रामसेवक माहिती काय यांच्याकडे येते?
नाही, मास्टरचं रोजगार सेवकाकडे येते, घरकुलचं हप्त्याचं माझ्याकडे.
बरोबर आहे. मग माझं एक म्हणणं आहे की जे घरकुलच्या संबंधित तुम्ही अधिकारी असताना ती व्यक्ती मयत असताना त्या व्यक्तीच्या नावावरती चार हजार रुपये कसे काढले गेले? काय स्वर्गात जाऊन गेला तो?
मयत असं मयताचं नाव कुठे काय मी काही दिलंच नाही.
मग ते समोरचा कागद काय सांगतोय सांगा.
ते पाच वाजेपर्यंत
दोन लाख सत्तर हजार सातशे बावन्न खर्च दाखवलेला आहे. ऑनलाईन पोर्टलवरून घेतला आहे आम्ही. आणि शाळेची अशी परिस्थिती आहे, बाथरूमला वगैरे मुलांना घरी जावं लागते, पत्रे नाही येत आहे त्याच्यावर. ही लाजीरवाणी गोष्ट आहे एक महत्वाची म्हटल्यावर. हे एक बघा. आणि तुम्हाला मी मगाशी प्रश्न विचारला की तुमचं पोर्टलला पेमेंट केव्हा येते, तुम्ही काय म्हटला अगोदर येते नंतर येते. चोवीस तारीखला आम्ही तरुणांनी आवाज उठवला ग्रामसभेमध्ये, त्याच्यानंतर त्यांनी हे हे आणलेलं आहे, म्हणजे फर्निचर आणलेलं आहे.
पहिला बिल काढून एक
वर्ष झालं, अकरा महिने झाले, अकरा महिने झाले बिल काढून.
बिल त्यांनी त्याच्यानंतर आणलेलं आहे. त्याच्यात थोड्या वस्तू अजून पण नाही आहेत.
बिल अकरा महिने झाले काढून.
आरो फिल्टरचं वगैरे बिल आहे, जवळजवळ सत्तर हजारचं बिल आहे ते दोन वेळेचं. आणि त्यांनी दिलाय स्टीलचा ॲरो फिल्टर शाळेमध्ये, त्याची फुल अमाऊंट होती वीस हजार दहा. फिल्टर दिलाय साधाच, पर वर्णन केलंय आरो फिल्टर. ही दुसरी गोष्ट झाली.
अरे खरं आहे का हो हे?
ते त्यांना विचार.
स्टीलचा दिलाय ॲरो
आरो आणि स्टील ह्याच्यात फरक तरी आहे.
उत्तर ज्योतिबा, उत्तर देऊ, उत्तर द्या.
स्टीलचं आहे, पण त्याच्यातनं दुसरे काम पण केले ते सांगितलं तुम्हाला ते.
आणि हाच हिशोब आम्ही त्यांना विचारला, ते काय म्हणतात सरपंच मॅडमाने, तुम्ही गावात गाव सभेत मांडू नका, तुम्ही चार पाच जण या, तुम्हाला दाखवतो. आम्ही काय म्हटलं, आम- आम्ही असं भ्रष्टाचार केला असं गावकऱ्यांच्या मनामध्ये यायला नको, आम्हाला सर्वांच्या समोर दाखवा काय असं नसेल ते तुमचं. पंचेचाळीस हजारचं एक बिल आहे यांचं आणि पस्तीस हजारचं एक बिल आहे. आणि तुम्ही ज- आम्ही फिल्टर घेऊन येणार होतो, फोटो आहे, फोटो दाखवतो तुम्हाला. स्टीलचं फिल्टर दिलेलं आहे शाळेमध्ये. आणि शाळेची तर अशी अवस्था आहे सांगतो तुम्हाला, लाजीरवाणी गोष्ट आहे. एक खळणेकरवाडीला जर शाळा आहे खळणेकरवाडीमध्ये, तिथं तर मॅडम तुम्ही गुरं पण बांधणार नाही, एवढी बेकार अवस्था आहे.
गटर वगैरे दाखवलेले, जॅकवेल दाखवलेले, पाणी नाही रस्ता आणि प्रत्येक सभा तहकूब आहे.
ग्रामसभा तहकूब दाखवले, चार आतापर्यंत
प्रत्येक यांनी जो निधी लावला तो वळवला कसा? एक तर बृहत आराखडा तयार करून मॅडमांची परवानगी
आमच्याकडे असा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आहे की या पाच वर्षात आमची एकच सभा झाली म्हणून.
पहिली सभा
आणि हे खुद्द सदस्यांना बोललेलं आहे.
सदस्याने बोललेलं.
आणि ग्राम
ग्राम रोजगार सेवकांचे मस्टर्स काढतात, ते मस्टर्स वर येतात. त्याच्यावर ग्राम रोजगार सेवकांनी आता ती घेताना मस्टर मागणी घेतलेली असते. त्या लाभार्थ्यांना तर ते नावात ते नाव दिलंय का ह्याची खातर खातर जमा केल्याशिवाय आम्ही काही सांगू शकत नाही सद्यस्थितीचं. मग ते तुमचा जो अर्ज आहे या संदर्भानं की तुमच्या निदर्शनास आले माहितीच्या ते द्या, आम्ही त्यानुसार तुम्हाला उत्तर देतो. चेक करून.
नाही मॅडम, मग मला सांगावं की आता हे जे मुद्दे जे सगळे आहेत ते हे मुद्दे गावकऱ्यांनी आणल्यानंतरच तुम्ही साहेब भाग घेणार याच्यातनं?
त्यांची काही जबाबदारी नावाचा प्रकार आहे की नाही ग्रामसेवकांची?
आहे.
हा?
जबाबदारी आहे.
एवढी सगळी लोक जेव्हा तुमच्याकडे, मला जरा सांगा, गावातला कारभार आहे आमचा व्यवस्थित? किती गोष्टी मी अजून लक्ष घातलं नाही सांगतो तुम्हाला. मी जेव्हा येणार ना आत, हे बघा, दहा दहा वर्ष मी त्याच्यामध्ये सरपंच म्हणून काम केलंय, मला कधी ग्रामपंचायत रेकॉर्ड बघायची पण गरज नाही, लक्षात घ्या, समजलं ना?
फर्निचर का फर्निचर
तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जर फक्त एक साधं इथं बसून सुद्धा नाही सहज तुमच्या त्या ग्राम निधी होणं, पाणी पुरवठा होणं, वित्त आयोग होणं का नाही, काय चाललंय आणि काय नाही, तुम्ही कसं करता येईल काढायला वेळ लागत नाही. मागे ग्रामसेवकांना सोडलं, चला जाऊ दे, कशा उगीच हे राहू दे म्हणून आम्ही दुर्लक्ष करतोय. याचा अर्थ असा, एवढी तरुण पिढी जर गावात विरोधात जात असेल, अहो राजकीय लोक असतील तर गोष्ट वेगळी हो, हे सगळे तरुण आहेत, तरुण मुलं एवढी विरोधात जायचं कारण काय सांगा? काय त्यांना इलेक्शन लढवायचं आहे? माहितीच्या अधिकाराचं इथे जे उत्तर द्यायला तुम्ही वेळ मिळाला नाही, दोन गाव आहे, दोन गाव सोडा नाही, एक गाव सोडा, तुम्ही एक गाव आहे ते व्यवस्थित करा ना.
याबाबत आपल्याला हाच विषय करावा लागेल की तुमच्या सगळ्यांची सभा. आता तुम्ही आता जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला उत्तर समाधानकारक मिळणार नाही, तुम्हाला असमाधानकारकच उत्तर मिळणार. कारण रॅन्डम प्रश्न विचारतायत त्यांना पण तुम्ही एवढे लोक विचारत असताना त्यांना पण रेकॉर्ड असल्याशिवाय तेही तुम्हाला काही एवढं लक्षात राहणार नाही किंवा सांगता येणार नाही.
शंभर टक्के.
त्यामुळे तुमची या अनुषंगाने, ह्या तिन्हीच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करू आणि तुमच्या सगळ्यांच्या एका युवक मंडळाची एक सभा लावू. त्या सभेत तुमचे जे विषय असतील, आताच ग्रामसेवकच एकटे आहेत, सरपंच पाहिजेत, बॉडी पाहिजे आणि बाकी यंत्रणाही कामकाज करणारे. काही रोजगार हमीचे असेल ते ग्राम रोजगार सेवक करतो, ऑनलाईनचे काही काम असेल तर ते ऑपरेटर करतो, काही शिपाई कामं करतो. पूर्णतः एकटाच ग्रामसेवक करेल. ग्रामसेवकांची जबाबदारी आहेच, मी मान्य करत नाही की त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी ते कर्तव्य केलंच पाहिजे. परंतु याला उत्तर द्यायला की तुमचं समाधानकारक उत्तर मिळायचं असेल तर ते तुमच्या ग्रामपंचायतीत व्यवस्थितरित्या होईल असं मला वाटतं.
मॅडम एक सांगू तुम्हाला, साधा सरळ नियम आहे, ग्रामपंचायतचा का- कारभार ग्रामसेवकानं बघणं, त्याचा कारभार बरोबर आहे की नाही ते बघणं विस्तार अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, आणि विस्तार अधिकारी ह्या दोघांच्या वरती जेव्हा तक्रार येईल त्यावेळेस जबाबदारी तुमची आहे.
हा. होय, माझी जबाबदारी
ब- म्हणजे म्हणजे एक सांगतो तुम्हाला, साधा सरळ नियम आहे, जर गावसभा जर मागितली तर ते काही गावसभा काही गावसभेनंच लावायला पाहिजे असे नाही, एखादा वरिष्ठ अधिकारी सुद्धा तिथल्या याच्यासाठी गावसभा ते लावू शकतो. आमची इच्छा आता काय, तुम्ही एक काम करूया, आता इकडे बघा, सरळ सरळ एक आपण मागणीचा अर्ज करूया. तुम्ही साहेब लगेच तिथे एक पाच सहा दिवसात, सात दिवसात, आठ दिवसात, ठीक आहे, आठ दिवसाच्या आधी एक गावसभा लावा आणि त्या गावसभेमध्ये हे जे सगळे काही विषय आहेत ना, हे विषय ते मांडू देत, तुम्ही तिथं सगळं बस बघून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही आठ दिवसात सगळी तयारी करा. तोपर्यंत तुम्ही काय करा, सगळे जे डॉक्युमेंट असतील ना सगळे गावातच गावसभा तुमच्या अध्यक्षतेखाली गावसभा होऊ देत.
चौकशी होणं
अध्यक्ष आपले होणार नाही.
हा. अध्यक्ष म्हणजे अध्यक्ष गावात होता, त्यांच्या उपस्थितीत.
त्यांच्यावर कारवाई काय करणार ते पण आम्हाला पाहिजे.
जेव्हा आपण
आणि आणि हे बघा, तुमच्या याच्यामध्ये मी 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 तुम्हाला एकच सांगतो बघा, तुमच्या याच्यामध्ये एकच दोन गोष्टी, माहितीचा अधिकार माहिती दिली नाही त्यांच्यावरती कारवाई शंभर टक्के मॅडम कराव्याच लागतील, आणि काय करतात ते बघू, नंबर एक करणारच त्यांनी, बरोबर मॅडम? तर माहिती दिली म्हणजे करणारच आहे, माहितीचा अधिकारच तसा आहे.
चौकशी.
साधी गोष्ट आहे. बरं, दुसरी गोष्ट आणि दुसरी गोष्ट कुठली माहिती आहे, जे तुम्ही जे होते मयत म्हटलं की त्या मयत याच्यावरती शंभर टक्के त्यांच्यावरती कारवाई होणार आहे.
फर्निचर काढले चौकशी फर्निचर काढले.
ह्या कारवाई तर तुम्ही कराच, कारण त्याच्या व्यतिरिक्त जे गावातला कारभार जो आहे सामान्य कॅशबुकवरती काय जमा केलेत, काय खर्च केलेत, वित्त आयोगमध्ये काय खर्च केलेत, पुऱ्या पैन पैचा हिशोब तुम्हाला दिवशी द्यावा लागणार आहे.
त्याची नोंदी पाहिजे.
एक अधिकारी या नात्याने काहीतरी कर्तव्य आहे का नाही प्रत्येकाचं? आज ह्या लोकांना त्रास होतो, गावातलं दुश्मन आहे का वाटायला माहितीये? तुम्ही सगळे इकडे गप असताना गावातलं त्याचे दुश्मन आहे का वाटतं सांगा?
हा, असं चालू असंच चाललंय. आता रात्री शिव्या देत होतात आमच्या.
हे कारभार काढायला लागतात. हे हे एक मिनिट, हे जर तुम्ही जर काढला बाहेर आणि तुम्ही जर त्यांचे कान पकडला आणि तुम्ही गावासमोर सांगितलं चुकीचं आहे असं चालणार नाही म्हटलं तर त्या विचारांना म्हणावं लागेल काय? प्रत्येक गावची वाट लागायला फक्त नुसतं विस्तार अधिकारी, बीडीओ किंवा ग्रामसेवक जर शांत बसले तर कशासाठी हो सगळे? आज ह्या लोकांची जबाबदारी आहे का माहिती काढायची? ह्या लोकांची जबाबदारी आहे का हे सगळे चुका दाखवायच्या? मग दोष दृष्टी अहवाल, ते पैसे, ऑडिट, हे ते बोंबलं कशा पाहिजेत? काय गरज आहे मग ते पैसे शासनात सगळे जातात ते? मला सांगा तुम्हाला कशासाठी साहेब तुमचा एकच कामासाठी ठेवलाय की बाबा चला जावा आणि तुम्ही त्यांची ते ग्रामपंचायतीला तीन महिन्यात एकदा रेकॉर्ड चेक करायचा हा कायदा आहे.
हे पण बरोबर आहे, ते पण हे प्रायव्हेट दर्शवत आणि धर्मादाय त्याच्या अंडर आता देतात.
सहा महिन्यात एकदा रेकॉर्ड चेक करायचा कायदा आहे. आता ही ह्या व्यक्तीने तुम्ही आता हे जे दाखवला किती मोठा मॅडम गंभीर विषय सांगा. त्यांनी आपल्या चुका काढायच्या, त्यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागवायची, परत ती तुमच्याकडे मागून परत तुम्हाला सादर करायची. मग त्यांची कामं तर तुमची कामं त्यांनी करत असतील तर कशाला तुम्ही पाहिजे होती मॅडम? वाईट वाटते की नाही जरा सांगा. तुम्ही जर ज्या त्या वेळेला जर यांना जर दोष दिला तर काही गरज होईल का हे करायची? आता एक साहेब आम्ही जास्त हे करत नाही बघा, त्यांची गावसभा कधी आठ दिवस की चार दिवस विशेष, चला एक सात दिवस घ्या, सात दिवसात गावसभा, त्याच्या आधी सगळं रेकॉर्ड तयार ठेवायला नंबर एक, हा सात दिवसात.
हा, सात दिवसात लावा, सात दिवसात लावा, सात दिवसात लावा, सात दिवसात लावा
आणि नंबर दोन, हे जे काय आता झालेलं आहे ना त्यांच्यावरती कारवाई सगळी पाहिजे, समोर पाहिजे.
किर्द समोर आम्हाला सगळ्या किर्द पाहिजेत आम्हाला.
आणि आम्ही काही चुकीचं मागत नाही, बरोबर ना मॅडम? काय चुकीचं मागतोय? जे आहे ते मागतोय.
ऐका, आता तेच मगाशी चर्चा झालेली आहे.
हा हा हा
तुमचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे द्या, त्या अनुषंगाने आपण बघूया पुढे.
मुद्दे नाही, आता मुद्दा एकच, गाव सभा लावा बस.
ऐक ऐका ना, गावातल्या लोकांना माहिती नाही पोहोचत आहे तुमच्या
आणि तुम्ही उपस्थित राहा.
हा नंबर एक.
पण.
आणि आणि दुसरी गोष्ट मॅडम काय माहितीये, एक साधी आम्ही माहिती मागवली जी होती मागवली ती माहितीचा अधिकार. तुम्ही आता माहिती देऊच नका आम्हाला, काय गरज नाही तुम्ही माहिती द्यायची. तुम्हाला अजून कायदेच माहिती नाही. तुमचं काय झालंय माहिती आहे, तीस तीस दिवस नाही सात सात दिवस जरी गेले तरी तुम्हाला कोण विचारत नाही. त्याच्यामुळे साहेब काय झाले, तुम्ही बिनधास्तपणे आहात. मैत्री कागद द्यायची, काय करू, दोन गावं दिलाय, तीन गावं दिलाय, चार गावं दिलाय, आता तुम्ही इतर गाव घेऊन आमच्या आमच्याशी काही देणं की नाही?
नाही, वेळ मिळाली मी मंगळवार देतो की.
तुम्हाला वेळ मिळाला नाही याचं उत्तर झाले. वेळ माझा तीस दिवस दिले शासनानं.
वेळ तुमचा कमी.
त्या डोकं प्रश्न त्यांचा कायदा तयार करताना तीस दिवसाची मुदत का दिलेली आहे सांगा? कारण कुठल्याही माणसाला माणूस बिझी असतोय म्हणून तरी तीस दिवसाची मुदत दिली ना मॅडम.
ठीक आहे, झालं आता ते चर्चा झालेली आहे. आपण त्या अनुषंगाने तुमच्या माहिती.
या इकडे सगळे एक निवेदन देऊया.